नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्हा परिषदेसाठी 61 गटामध्ये आता जोरदार निवडणुका होणार आहेत. 61 गट व 122 गणांच्या सीमारेषा आता निश्चित झालेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व इच्छुकांच्या नजरा आता आरक्षण सोडतीकडे लागलेल्या आहेत. सांगली जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या जवळजवळ 2 ते 2.5 वर्षे निवडणुका नव्हत्या. त्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषद होती. त्यामुळे अनेक विकास कामे ठप्प झालेले आहेत. अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेलगाम कारभारामुळे कोणताही विकास शेवटपर्यंत गेलेला नाही. अनेक खाबोगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यामुळे हा विकास निधी हा मधीच रुचवलेला आहे. त्यामुळे विकासापासून कोसो अनेक गावे दूर राहिलेले आहेत. त्यामुळे आता निवडणुकीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी गट आणि गणाच्या प्रभाग रचनेस विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी नुकतीच मान्यता दिलेली आहे. मान्यता मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी अंतिम रचना शुक्रवारी प्रसिद्ध केली. बावची व येलूर गट वगळता उर्वरित 59 गट जैसे थे राहिले. येलूर आणि बावची जिल्हा परिषद गटातील गावात बदल झाला, तर पंचायत समितीच्या माध्यमातून माडगुळे आणि विठलापूर गावातील गावात बदल करण्यात आला असून त्यामुळे आता आरक्षण सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आता एकूण जिल्हा परिषदेची संख्या 61 झालेली आहे. त्यामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये 4, जत तालुक्यामध्ये 9, खानापूर विटा तालुक्यामध्ये 4, कडेगावमध्ये 4, तासगावमध्ये 6, कवठेमहांकाळमध्ये 4, पलूसमध्ये 4, वाळवा तालुक्यामध्ये 11, शिराळा तालुक्यामध्ये 4, मिरज तालुक्यामध्ये 11 असे एकूण 61 जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून येणार आहेत. तर सांगली जिल्ह्यातील पंचायत समितीसाठी आटपाडीला 8 सदस्य आहेत, जत तालुक्यामध्ये 18 आहेत, खानापूर विटा तालुक्यामध्ये 8 सदस्य आहेत, कडेगावमध्ये 8 सदस्य आहेत, तासगावमध्ये 12 सदस्य आहेत, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये 8 सदस्य आहेत, पलूस तालुक्यामध्ये 8 आहेत, वाळवा तालुक्यात 22 सदस्य आहेत, तर शिराळा तालुक्यामध्ये 8 आहेत, मिरज तालुक्यामध्ये 22 सदस्य आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी 2022मध्ये प्रभाग रचनेसह आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र OBC आरक्षण आणि प्रभाग रचनेमुळे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे निवडणुकांना विलंब झाला. एकूण न्यायालयाने नव्याने निवडणुकीची प्रक्रिया राबविण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रभाग रचनेनंतर आता नव्याने आरक्षण सोडत काढली जाणार आहे. त्यामुळे आरक्षण सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये हे आरक्षण सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्हा परिषदेवरती कुणाचे वर्चस्व राहणार यासाठी आता जोरदार लढाई होणार आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, शिवसेनेचे 2 गट आहेत, काँग्रेस आहे, भाजप आहे, मनसे आहे, तसेच जनस्वराज्य शक्ती पक्ष आहे, RP आहे. त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर पुढील महिना हा संपूर्ण निवडणूकमय होणार आहे. त्यामुळे या सध्या ही निवडणुकीची रणधुमाळी असली तरी आरक्षण काय पडणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.